रक्तचंदनाची जादू, एक अद्भुत असं चंद्रग्रहण. या दशकामधलं सर्वात मोठं असं चंद्रग्रहण आज आपण पाहणार आहोत. तर या चंद्रग्रहणामध्ये जर बघितलं तर या चंद्रग्रहणा इतकं सौंदर्य किंवा इतकं असं अद्भुत असं हे जे सु चंद्रग्रहण आज आपण पाहिलंय, यामागे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये बघा, जर आपण विचार केला तर आजचं जे चंद्रग्रहण आहे हे पूर्ण चंद्रग्रहण आहे. ठीक आहे, चंद्रग्रहणाचे आपल्याला तीन प्रकार पाहायला मिळतात, ते आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर हे चंद्रग्रहण जे आहे हे पूर्ण चंद्रग्रहण, ज्याला टोटल लुनार इक्लिप्स म्हणतात. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे ज्याला BloodMoon म्हणतात. BloodMoon म्हणजे रक्तचंद्र. ठीक आहे, यामध्ये सूर्य, पृथ्वी आणि चंद्र यांच्या सरळ रेषेमध्ये येण्यामुळे चंद्रावर सूर्यप्रकाश थेट न येता पृथ्वीचा सावळा भाग, पृथ्वीचा सावळा भाग म्हणजे ज्याला आपण उंबरा म्हणतो, ठीक आहे, उंबरा आहे, यामध्ये पूर्णपणे पडतो. त्यामुळे चंद्र आपल्याला लाल रंगामध्ये पाहायला मिळतो आणि यालाच आपण रक्तचंद्र किंवा BloodMoon म्हणून ओळखतो. तर बघा, पूर्णत्व जर याचं जर बघितलं तर टोटॅलिटीचा विचार केला तर याचा कालावधी जो आहे म्हणजे याचा पूर्ण ड्युरेशन किती वेळाचा आहे तर ते आहे ब्याऐंशी मिनिटाचा, एक तास आणि बावीस मिनिटे इतका आहे. हा या दशकातील सर्वात दीर्घ दीर्घकालीन म्हणजे ह्या दहा वर्षामधला सर्वात मोठा असणारा ग्रहणांपैकी एक ग्रहण आहे. दृश्यता याची विजिबिलिटी जर पाहिली, हे कुठून कुठून विजिबल होऊ शकते, कोणत्या कोणत्या ठिकाणाहून विजिबल झाले आजचं ग्रहण. हे ग्रहण आशिया आहे, आफ्रिका आहे, युरोप आणि ऑस्ट्रेलिया येथून संपूर्णपणे दिसण्यायोग्य आहे. उत्तर अमेरिका यावेळी तिथं सूर्यप्रकाश आहे. विशेषतः अमेरिका आणि कॅनडामध्ये जर बघितलं तर तिथं हे जे ग्रहण आहे आजचं जे दिसलं नाही. तर बघा, आजची जी घटना आहे ही जी चंद्राची परिज्ञानाची, आता इथं पेरिजी आणि ॲपोजी एक दोन फॅक्टर असतात. आता पेरिजी आणि अपोजीबद्दल आपण चर्चा करू. तर बघा, याला आपण चंद्र परिज्ञानाच्या, ठीक आहे, ज्याला पेरिजी म्हणतात त्याच्या जवळ आहे, यामुळे चंद्र आकारामध्ये अधिक मोठा आणि चमकदार दिसतोय. पेरेजून सुपरमून प्रभाव असं याला म्हणतात. ठीक आहे, पेरिजी आणि अपोजी म्हणजे बघा, जर पृथ्वीच्या बाजूला, आता ही पृथ्वी आहे, पृथ्वीच्या कक्षेमध्ये, पृथ्वीच्या एका विशिष्ट कक्षेमध्ये जर बघितलं तर ह्या कक्षेमध्ये चंद्र फिरतोय. ठीक आहे, आणि याच्यावरती दोन पॉईंट आहेत. एक जर हा पॉईंट बघितला, ह्याला पेरिजी म्हणू. तुम्हाला माहिती आहे कोणती वस्तू जर समजा अशी एलिप्समध्ये फिरत असेल, ठीक आहे, एलिप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरत असेल तर एक पॉईंट ज्या ऑब्जेक्टच्या बाजूला फिरते, म्हणजे समजा पृथ्वीच्या बाजूला फिरत असेल तर हा पॉईंट जवळ असेल, हा दूर आहे. ठीक आहे, जवळचा पॉईंट आहे पेरिजी आणि दूरचा जो पॉईंट असेल याला अपोजी म्हणतात. तर आजचा जो चंद्र आहे तो पृथ्वीच्या एकदम जवळ होता, म्हणून आपल्याला तो आकारानं कसा दिसला, मोठा चंद्र दिसला. ठीक आहे, आणि जास्त चमकदार दिसत होता. तुम्ही सर्वांनी जर डोळ्यांनी पाहिला असेल तर डोळ्याचे असे पारणे फेडणारा क्षण होता.
इतका सुंदर चंद्र आपण याच्या अगोदर कधी पाहिला नसेल. वैज्ञानिक आणि खगोलीय खगोलशास्त्रीय संकल्पनांचा जर याच्यामध्ये विचार केला तर चंद्रग्रहण म्हणजे काय नेमकं, तर चंद्रग्रहणाच्या वेळी जर बघितलं तर पृथ्वी, ही जी पृथ्वी आहे ही सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये येते. ठीक आहे, सूर्य आणि चंद्र ह्यांच्यामध्ये कोण आले, पृथ्वी आली. ठीक आहे, ज्यामुळे पृथ्वीचा सावळा भाग, आता सावळा भाग आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये बघणार आहेत, फक्त थोडं लक्ष द्या इथे तुम्ही. ठीक आहे, सावळा भाग म्हणजे काय, तर त्याला उंबरा म्हणतो, तो चंद्रावरती पडतो आणि या क्षेत्रामधून सूर्यप्रकाश थेट चंद्रावर पडत नाही, त्यामुळे चंद्राचा आकार आपल्याला लाल झालेला पाहायला मिळतो. ठीक आहे, आज जर बघितलं तर BloodMoon जे आहे, ब्लड मूनमध्ये बघितलं तर लाल चंद्राचा रंग का झाला होता, तर त्याचं कारण आहे पृथ्वीच्या वायुमंडलातून सूर्यप्रकाश प्रसरण होताना लाल तरंग छटा त्यांना बेंड करून, त्यांना वाकवून चंद्रावर पोहोचते, त्यामुळे चंद्र रोषणाईत आपल्याला रात्री लाल कलरचा पाहायला मिळतो, जो की अशा कलरचा होता. ठीक आहे, आता बघू आपण ते उंबरा आणि ज्या काही गोष्टी होत्या त्याच्याबद्दल. आता याच्यामध्ये चंद्रग्रहणाचे तीन प्रकार असतात, ज्यामध्ये पहिला आहे पेनेब्रल पेनेब्रल ग्रहण, दुसरा आहे आंशिक आणि तिसरा आहे पूर्ण. ठीक आहे, याला म्हणतात बघा, हा जो भाग आहे याला म्हणायचं पेनुम्ब्रा. त्यानंतर हा जो भाग आहे जिथं पृथ्वीची पूर्ण सावली एका सेंटरच्या भागामध्ये पडते याला म्हणायचं उंबरा भाग. ठीक आहे, आणि जिथं पृथ्वीची थोडीशी सावली ज्याला आपण आंशिक म्हणू शकतो, ठीक आहे, काही प्रमाणामध्ये जी पडते याला म्हणायचं पेनुम्ब्रा. ठीक आहे, पेनुम्ब्रा आणि उंबरा हे दोन नाव लक्षात ठेवले. पृथ्वीची जी गडदवाली सावली पडन, डार्कवाली सावली पडन, त्या भागाला उंबरा म्हणायचं, आणि पृथ्वीची जी हलकी हलकी सावली पडन है ना, म्हणजे एक पार्शियल थोडी कमी प्रमाणामध्ये थोडीशी फिकटवाली सावली पडन तिला म्हणायचं पेनुम्ब्रा. तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायचं. आणि जेव्हा कधी पण चंद्र ह्या पेनुम्ब्रामध्ये असेल तर तिथलं जे चंद्रग्रहण असेल ते कसं असेल, पेनेब्रल म्हणू त्याला, सौम्य असेल, सौम्य छाया म्हणजे फिकटवाला असेल, चंद्रावर फिकट अंधार दिसेल फक्त त्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि दुसरा जर विचार केला तर आंशिकवाला म्हणजे ज्याला आपण पार्शियल चंद्रग्रहण म्हणू, तर आंशिकपणे चंद्र पृथ्वीच्या उंबरामध्ये येतो. ठीक आहे, काही प्रमाणामध्ये येतो, पूर्ण येते का तर नाही. पण जेव्हा पूर्ण चंद्रग्रहण असते, पूर्ण चंद्रग्रहणामध्ये चंद्र पूर्णपणे उंबरामध्ये येतो, या अवस्थेलाच तो लाल रंगामध्ये दिसायला लागतो, जसं की आज आपण सर्वांनी तो पाहिला. ठीक आहे, त्याला काय म्हणायचंय की चंद्र जो होता तो सगळा कशामध्ये होता, तर तो उंबरामध्ये होता. ठीक आहे, आणि पृथ्वीची जिथं सगळ्यात गडद, सगळ्यात दाटवाली सावली जिथं पडते त्या भागामध्ये आज चंद्र होता.
लक्षात आलं का सगळ्यांना? तर आता बघा, याच्या बाबतीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या मला तुम्हाला डिस्कस करायच्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की हे चंद्रग्रहण आपण पाहायला पाहिजे की नाही. म्हणजे तुम्ही ऐकलं असेल, बरेच जण म्हणतात की ग्रहण आपण पाहायला नाही पाहिजे. तर ग्रहण आपण पाहिलं तरी काय, नाही पाहिलं तरी काय, ते आपल्या आयुष्यामध्ये काही फरक पडत नाही. ठीक आहे. तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये एक विषय बघितला असेल जो की ज्योतिष विद्येशी संबंधित असेल, त्या ज्योतिष विद्येनुसार म्हणतात की ते चंद्रग्रहण पाहायला पाहिजे पण नाही पाहायला पाहिजे. पण चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण हे आपल्या आयुष्यामध्ये कधीच कोणता फरक पडत नाही. दुसरी गोष्ट, आपल्या सर्वांना जसं की आपण आपल्या मनगटाच्या ताकदीवरती आपल्या विश्वास ठेवायला पाहिजे, तसं हे चंद्र तारे आपलं भविष्य बदलणार नाहीत. त्यामुळं आपलं भविष्य आपल्या हातात आहे, आपला अभ्यास आपल्या हातात आहे. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण पाहिल्यानं आपल्यावरती त्याचा काही फरक पडणार नाही. दुसरी एक गोष्ट अशी महत्त्वाची की हे जे चंद्रग्रहण होतं, या चंद्रग्रहणामध्ये जर बघितलं तर हे चंद्रग्रहण आता याच्यानंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये, दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये जवळपास. ठीक आहे. त्यामुळं आजचं चंद्रग्रहण एक विशेष महत्त्वाचं होतं, सर्वांनी पाहिलं असेल. ह्या त्याच्याबद्दलच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या की आपल्या सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. आजचं जे आहे ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे पृथ्वीच्या उमरा या भागामध्ये असल्यामुळं आपल्याला पूर्णचंद्र पाहायला मिळालं आहे. ठीक आहे. तर पेनुम्ब्रामध्ये जर असेल तर आपल्याला पार्शियल, ज्याला पेनेब्रल किंवा आंशिक चंद्रग्रहण असं म्हणतो आपण. ठीक आहे. आणि आजचं जे होतं ते पूर्ण चंद्रग्रहण होतं. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी चंद्रग्रहणाबद्दलच्या तुम्हाला जर योग्य वाटल्या तर दुसऱ्यांसोबत पण शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.